सर्व शाहूनगरवासियांना मानाचा सप्रेम जय भीम. गेल्या सतरा वर्षापासून सातारामध्ये जयभीम फेस्टिवल हा एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम सा आणि उत्सव साजरा होत असतो. सन्माननीय दिवंगत किशोरभाऊ तपासे यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा जयभीम फेस्टिवल आता अठराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त हा कार्यक्रम साजरा केला जातो. खरं तर या हा तीन दिवसीय कार्यक्रम असतो आणि या तीन दिवसीय कार्यक्रमासाठी सर्व सर्व शाहूनगरवासियांना मी मनापासून विनंती करतो की ह्या तीन दिवसीय कार्यक्रमाला आपण तिथं हजेरी लावून ह्या तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. याचबरोबर अकरा एप्रिलला महाराष्ट्राची संस्कृती सांगणारा महाराष्ट्राची लोकधारा नावाचा कार्यक्रम या ठिकाणी गांधी मैदान या ठिकाणी सहा वाजता सायंकाळी सुरू होणार आहे. याचबरोबर बारा तारखेला सबंध महाराष्ट्रभर गाजत असलेला अजय देहाडे यांचा तुफानातले दिवे बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम हा साजरा होणार आहे. आणि सन्माननीय किशोरभाऊ तपासे यांनी यांची त्यावेळेसपासून एक इच्छा होती की साताऱ्यातल्या कलाकारांसाठी, सातारा हा कलाक्षेत्राचा जिल्हा आहे असं म्हणायला काय हरकत नाही, साताऱ्यातून अनेक चांगले चांगले दिग्गज कलाकार होऊन गेलेले आहे, म्हणूनच साताऱ्यातल्या स्थानिक कलाकारांसाठी एखादा चांगला कार्यक्रम असावा. आम्ही या ठिकाणी यावर्षीसुद्धा सा साताऱ्यातल्या जिल्ह्यातल्या सर्व कराओके सिंगिंग स्टार्ससाठी कराओके सिंगिंग स्टार्स नावाची या ठिकाणी आम्ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेला सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं बक्षीस आहे आणि या स्पर्धेमध्ये विशेष करून भक्तिगीतं, भावगीतं, महामानवांची गीते अशा पद्धतीचे ह्या कार्यक्रमाला स्वरूप राहणार आहे. हे तिन्ही दिवसाचे कार्यक्रम अत्यंत दर्जाचे आहेत, अत्यंत चांगल्या पद्धतीचे आहेत आणि प्रत्येक वर्षी आम्ही या ठिकाणी अत्यंत ताकदीनं हा कार्यक्रम घेत असतो. जयभीम फेस्टिवल हे सन्माननीय किशोरभाऊ तपासे यांनी लावलेलं रोपटं आज त्याचं वटवृक्ष आपणाला पाहायला मिळतंय. खरं तर या कार्यक्रमाची ख्याती आपण पाहत असतो की संबंध पश्चिम महाराष्ट्रात या ठिकाणी आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नावलौकिक मिळवलेला हा एकमेव कार्यक्रम हा जयभीम फेस्टिवल आहे असं म्हणायला काय हरकत नाही. या कार्यक्रमामध्ये विशेष करून या ठिकाणी आपण प्रत्येक वर्षी पुरस्कार देतो, वैद्यकीय क्षेत्रामध्ये असेल, कला क्षेत्रामध्ये असेल आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अत्यंत चांगलं काम करणाऱ्या सर्व इथल्या पुरस्कारकर्त्यांना आपण या ठिकाणी पुरस्कार प्रदान करतो. हा सुद्धा एक मानाचा पुरस्कार आहे. या पुरस्काराच्या संदर्भात सन्माननीय या संस्थेचे सचिव प्रदीपजी कांबळे आहेत, ते पुरस्कारासंदर्भात आपल्याला माहिती देतील. धन्यवाद.
सप्रेम जय भीम. या कार्यक्रमाची रूपरेषा संदीप भाऊ शिंदे हे आमच्या जयभीम फेस्टिवलचे संस्थापक सदस्य आहेत. त्यांनी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं का होईना आपली भूमिका विशद केली. कालकथित किशोरभाऊ तपासे यांच्या आकस्मिक निधनानंतर हा जयभीम फेस्टिवल होईल का नाही असा प्रश्न निर्माण झाला होता, परंतु संदीप भाऊ शिंदे यांनी हा प्रयोग यशस्वी करून महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा जयभीम फेस्टिवल म्हणजे सातारा पॅटर्न म्हणून निर्माण झालेला पॅटर्न आहे. त्यांच्या प्रास्ताविकात त्यांनी आता हे सांगितलंच की किशोरभाऊ तपासे हे एक सामाजिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या हे अत्यंत जिव्हाळ्याचं प्रत्येक समाजातलं नातं होतं. म्हणून जयभीम फेस्टिवल हे केवळ कुठल्या व्यक्तिगत कुणाचा किंवा व्यक्तिगत समूहाचा किंवा कुठल्या समाजाचा नसून तो तमाम सातारकरांचा एक वैभवशाली महोत्सव आहे म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. जयभीम फेस्टिवलच्या निमित्तानं सामाजिक कार्यकर्ते असणाऱ्या आमच्या किशोरभाऊ तपासे यांच्या स्मृती गौरवाच्या निमित्तानं साताऱ्यातल्या अनेक हिऱ्यांना आम्ही शोधत असतो आणि त्यांचा सन्मान करत असतो. त्याच्यामध्ये सामाजिक क्षेत्र, आरोग्य क्षेत्र, कलावंत क्षेत्र, नवोदित उभा राहणाऱ्या कलावंतांच्यासाठी असं आम्ही व्यासपीठ निर्माण करतो. आणि निव्वळ व्यासपीठ निर्माण करत नाही तर जयभीम फेस्टिवलचा सन्मानाचा पुरस्कार हा महाराष्ट्राच्या अनेक स्मृतीपटलावर आपलं नाव कोरणाऱ्या अनेक कलावंतांना आपण दिलेले आहे. अठरा वर्षामध्ये असे अनेक कलावंत या व्यासपीठावरून, या विचारपीठावरून गेलेत की त्या सगळ्या कलावंतांना आणि मानाचं स्थान मिळवून दिलेलं आहे. याच्यामध्ये यावर्षी सुप्रसिद्ध फुफ्फुस तज्ज्ञ डॉक्टर शंकर साठे यांना जयभीम फेस्टिवल विशेष जनहित आरोग्य सेवा पुरस्कार दिला गेलेला आहे. गेली कित्येक वर्ष ते प्रतिभा हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि कोरोनाच्या काळामध्ये अतुलनीय कामगिरी केल्याबद्दल आम्हाला आम्ही हा त्यांना सन्मानपूर्वक डॉक्टर संजय साठे यांना पुरस्कार देत आहोत. दुसरा पुरस्कार हा महेंद्र उर्फ दिलीप भोसले हे किशोरभाऊ तपासे यांचे खंदे कार्यकर्ते आणि या चळवळीतल्या मोठ्या एका विभूतीला आम्ही देत आहोत की ज्यांनी शाहू फुले आंबेडकर स्मारकासाठी आपलं अचन्न योगदान दिलं, चळवळीमध्ये किशोरभाऊंच्या खांद्याला खांद्या लावून काम केलं, त्यांना आज आम्ही हा पुरस्कार देत आहोत. यानंतर साताऱ्यातील आणखी एक ज्येष्ठ कलावंत आहेत, पटकथा लेखक आहेत, चित्रपटाच्या माध्यमातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा आकाशवाणीच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून काम करणारे आणि एकशे चाळीसपेक्षा जास्त चित्रपटांच्या मध्ये आपला आवाज, आपली भूमिका आणि आपलं पटकथा लेखन करणारे रवींद्र इनामदार यांना आपण यावर्षी ज्येष्ठ सिने अभिनेते हा पुरस्कार देतो. पण हे झालं ज्येष्ठांच्या बाबतीमध्ये. या क्षेत्रामध्ये नवोदित काम करणाऱ्या आणि साताऱ्याचं नाव महाराष्ट्राच्या बाहेरही अटकेबाहेर नेणाऱ्या यावर्षी आपण एका नवोदित कलावंताला आपण नाव देतोय. त्यांचं नाव आहे सुप्रसिद्ध लेखक व कवी जमीर आतार यांना या वर्षीचा दिवंगत लक्ष्मण जगन्नाथ शिंदे सावकार अर्थात संदीपभाऊ शिंदे यांचे पिताश्री यांच्या नावचा हा कलावंत व रंगकर्मी पुरस्कार दोन हजार पंचवीस आम्ही देत आहोत. या निमित्तानं जमीर आतार सारखा ज्यानं गोहा हा चित्रपट ज्याला एकवीस पुरस्कार महाराष्ट्र शासनाचे मिळाले त्याला आम्ही आज सन्मानित करणार आहोत. या सर्वांच्या प्रेरणेतून आम्हा सर्वांना सातारकरांचं सगळ्यांचं आमच्याकडे लक्ष असतं.